सुटला सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. कोण होणार दुसरा बैलगाडी वालक फायनल साठी पात्र आहे? पड्याल सिकंदर आहे, आड्याल बकासूर आहे. पड्याल सिकंदर आणि आड्याल बकासूर मध्ये लढत अतिशय सुंदर आणि लढत झाली सिकंदर आणि आड्याल बकासूर. एवढा एवढासा सिकंदर आणि त्यानं लढत दिली बकासूरला. पंचांचा निर्णय अंतिम. भुजबळ भावने खटाव यांच्याकडनं या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर खटाव यांना या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. सोन्या आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
तोंडाला गाडी एवढी ओढून पण बकासुरच काय झालं काय माहिती. पहा आपल्या यूट्यूब चॅनलवर.
निकालाचा बेताज बादशाह म्हणून या ठिकाणी त्याची ओळख. पंचांचा निर्णय अंतिम.